गांधीजी कहाँ रहते थे? वो वाला कौन सा घर है?
गांधीजी कहते थे कि ये बहुत बड़ा महल बना दिया है, गरीब लोगों को ऐसा मकान नसीब नहीं होता है, हम ऐसे घर में रहने का हक नहीं है, तो हमेशा बाहर ही सोते थे।
हाँ. हाँ. साबरमती आश्रम हे फक्त एक आश्रम नाही, ही जागा म्हणजे भारतीयांच्या आत्म्याचा ठेवा घेणारी भूमी आहे. इथल्या मातीमध्ये एक स्वप्नांची नाडी धडधडते, असं स्वप्न ज्यांनी ब्रिटिश साम्राज्य हलवलं आणि जगाला अहिंसेचा अर्थ शिकवला. वारा आजही तोच आहे, इथल्या झाडांची सळसळ सांगते. इथे कधीकाळी एक माणूस चालत होता ज्यांनी हातात चरखा घेऊन सामर्थ्याचा अर्थ पुन्हा लिहिला. 2 ऑक्टोबर Gandhi जयंती आपण दरवर्षी साजरा करतो, फोटो पोस्ट करतो, कोट शेअर करतो, पण स्वतःला विचारलंय का, Gandhi एवढं नाव अजूनही आपल्या मनात का घुमतं? का आजही या आश्रमाच्या भिंतींना आपण शांतपणे स्पर्श करतो तेव्हा जाणवतं जणू त्या भिंतीच्या आत अजूनही त्यांचा श्वास वावरतो. हे ठिकाण फक्त इतिहास नाही, हे ठिकाण म्हणजे जागृत विचारांचं मंदिर, जे आजही विचारतं, तू तयार आहेस का सत्यासाठी धडपडायला? वर्ष 1915, एक माणूस ज्याच्या हातात कुठलंही शस्त्र नाही, पण डोळ्यात आहे निडरतेचा ज्वालामुखी. तो दक्षिण आफ्रिकेतून परततो, फाटका धोतर, साधा चरखा आणि एक सामान्य विचार घेऊन, सत्य आणि अहिंसा. तो माणूस म्हणजेच महात्मा मोहनदास करमचंद Gandhi. आणि इथेच भारताच्या या मातीवर सुरू होतो एक प्रयोग, मानवतेच्या नवीन अध्यायाचा प्रयोग. सुरुवात झाली एक छोट्याशा बंगल्यापासून कोचरब गावातल्या. पण गांधीजींचं स्वप्न छोटं नव्हतं. त्यांना हवी होती अशी भूमी जिथे मन शांत असेल पण विचार वादळासारखे असतील. मग 1917 साली त्यांनी निवडली ही जागा, साबरमती नदीचा काठ. नदी जी वाहते सतत, जशी सत्याची धारा, अखंड शुद्ध. आणि तिथे उभारला एक आश्रम, नाव ठेवलं सत्याग्रह आश्रम. हे केवळ निवासस्थान नव्हतं, हे होतं प्रयोगशाळा, जिथे जन्म घेतला स्वावलंबांचा, स्वदेशीचा, सत्याचा आणि अहिंसेचा विचार. इथले प्रत्येक विटा, प्रत्येक झाड, प्रत्येक वाऱ्याची झुळूक आजही त्या तत्वांची साक्ष देते. गांधीजी म्हणायचे, सत्य हा माझा देव आहे आणि अहिंसा हा त्यापर्यंत पोचण्याचा मार्ग. आणि त्या देवाचा शोध त्यांनी इथेच या भूमीवर घेतला. या आश्रमाचे नियम होते कठोर पण सुंदर. सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, स्वदेशी, स्वावलंबी श्रम, भीतीचा त्याग आणि अस्पृश्यतेचा अंत. हे केवळ नियम नव्हते, हे होते जीवन जगण्याचं नवीन शस्त्र. या आश्रमात सुरू झालेलं एक आंदोलन जे नंतर स्वातंत्र्याचं स्वरूप घेऊन उठलं. इथे ठरल्या गेल्या त्या योजना ज्या ब्रिटिश साम्राज्याला हादरा देणार होत्या. साबरमतीच्या या भूमीवर सत्याचा आवाज अजूनही घुमतो आणि वाऱ्याच्या झुलकेतून असतं बापूंचा तोच संदेश, आपण बदललो तर जग बदलेल. ही छोटीशी झोपडी, साधी दिसते नाही का, पण इथे लिहिली गेली स्वातंत्र्य लढाईची एक मोठी कथा. हेच आहे हृदयकुंज. इथे राहत होते महात्मा Gandhi, ज्यांनी ब्रिटिश साम्राज्याचा थरकाप उडवला, फक्त एक चरख्याने, एक विचाराने आणि एक निश्चयाने. पहा, या झोपडीच्या भिंतीवर अजूनही त्यांच्या विचारांचा स्पर्श आहे. या मातीच्या मजल्यावर त्यांचे पावलांचे ठसे आजही जिवंत आहे.
खोलो नहीं, खोलो।
या मुझे दे दो, मैं पकड़ने लगा.
ये हम क्या कर रहे हैं?
हाँ, ऐसे इसको ऐसे खींचना है, हल्के से लाइटली होल्ड करो, खींचते चले जाओ और फिर उसको, हाँ सॉरी, ऐसे जुड़ गया ये।
अच्छा. हम्म.
अब हम इसको, आप उसको कनेक्ट कैसे करोगे, रुई पर धागा रखना है और जैसे हल्के हल्के से घुमाना शुरू करोगे वो जुड़ जाएगा अपने आप ही।
अच्छा. हाँ.
अगर मोटा हो रहा है तो उसको चुटकी में दबा के ऐसे हल्के से इवन करने की कोशिश करो।
हाँ, खींचना है. Okay okay.
ऐसे पकड़ो, करो, खींचो खींचो भाई साहब, चुटकी में हल्के से दबाओ अगर अनइवन हो रहा है तो, और खींचना कंटिन्यूसली।
Continue. Okay okay okay.
डरना नहीं है कि टूट जाएगा, नहीं नहीं, डर लगता है कि टूट जाएगा टूट जाएगा, ऐसे टूटता नहीं है, वो घूमता है तो कंटिन्यू।
नहीं नहीं, डर नहीं रहे. हाँ. अरे वाह, ज्यादा हो गया.
बस बस बस, अब यहाँ पकड़ लो, यहाँ पकड़ लो टाइटली, बस आप कुछ मत करो, वो स्ट्रांग होने तक आप इंतजार करो।
हाँ. हाँ.
स्ट्रांग हो रहा है, हाँ स्ट्रांग हो गया अभी, ये परफेक्ट धागा हो गया।
अच्छा, उसको घुमा रहे हो स्ट्रांग होने तक. हाँ. हो गया. हाँ.
इसको हम डिपॉजिट करेंगे, बस। अब हम इसको ऐसे खींचेंगे हल्के हल्के, देखा आपने,
हाँ.
ऐसे पकड़िए, खींचिए। कैसे पकड़ना है इसको, लाइटली, क्योंकि रिलीज होके कॉटन से धागा बनाना।
हाँ, लाइटली पकड़ना है, सॉरी. कॉटन से धागा बनता है. हाँ, टाइट हो गया.
ये आया मोटा तो चुटकी में दबाओ उसको और खींचो, फिर ढीला छोड़ दो, ऐसे कंटिन्यू करो।
हाँ, खींचो. ओ, ये ज्यादा हो गया. हाँ, बस अब इसको रिलीज करना है ना.
उसको डिपॉजिट करना।
करना.
आपका धागा मैं आपको दे रही हूँ। ये कॉम्पैक्ट वर्जन है चरखे का, तो बड़ा चरखा है उसी का ही छोटा वर्जन।
हाँ, जो बड़ा चरखा होता है उसका छोटा है. ये तब से है या अभी?
गांधीजी ने बहुत चलाया है, मगन भाई ने इसे डिजाइन किया था।
ओके ओके, हाँ हाँ.
गांधीजी कहीं जेल में जाते थे, ट्रेन में जाते थे, मुसाफरी के दौरान मैं आपको बताती हूँ कि कैसे कॉम्पैक्ट वर्जन।
हम भी आते थे. हाँ.
ये देखो आपका धागा, ये इसको ऐसे फोल्ड कर दीजिए, ऐसे फोल्डिंग में चलो,
Thank you. Okay okay. हम्म.
ये बंद हो गया, उठा के लेके चलो।
अरे वाह. ये कॉम्पैक्ट वर्जन.
कॉम्पैक्ट वर्जन बॉक्स चरखा।
बॉक्स जैसा लेके चलो. तो ये तभी से यूज में है.
तो गांधी जी तभी से है। गांधी जी लंदन गए थे राउंड टेबल कॉन्फ्रेंस में, ऐसा वाला चरखा लेके गए थे और हर रोज स्टीमर में चलाते।
हम्म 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 हम्म. नहीं तो. और ये मतलब प्रैक्टिस से ही वो अच्छा धागा बनता है.
हाँ, प्रैक्टिस से ही अच्छा।
प्रैक्टिस से.
कॉटन की प्रॉपर्टी है दरअसल, आप देखेंगे ना ध्यान से तो आपको समझ में आएगा what is the cotton properties.
हाँ हाँ. अच्छा अच्छा अच्छा.
Cotton जो ये clean cotton level, Gandhi ji spend half an hour for cleaning the cotton.
hmm hmm.
और रुई से ऐसे आप खींचते चले जाओगे धागा नहीं बना पाओगे।
हाँ.
पर अगर आपने एक ट्रिक आजमाई, जैसे कि आप उसको हल्के से घुमा रहे हैं, then you try to pull, what happen, जैसे आप घुमा रहे तो फाइबर इंटरलॉक हो रहे एक दूसरे में, और जैसे आप खींच रहे हैं, ये अनइवन आया तो हमने दोनों तरफ से खींच लिया सही करने का।
हम्म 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 हम्म.
पर खादी का ये जो है ना मैनुअल प्रोसेस, उसमें अनइवन थोड़ा रहेगा, मशीन की तरफ थोड़ा।
रहता ही है. मशीन तो एकदम ऑब्वियसली अच्छा देगा.
हाँ, तो देखिए ये वर्टिकल एंड हॉरिजॉन्टल, जब वीविंग का काम होता है तो ताना बाना, जब उभा तार और आड़ा,
हाँ. हम्म. हाँ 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 हाँ. वो जो ऐसे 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 करते हैं.
हाँ, वर्टिकल एंड हॉरिजॉन्टल तार एक दूसरे में जुड़ते हैं, Because of uneven कुछ पोरस रह जाते हैं।
हाँ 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 हाँ.
That is very good for our health, good air ventilation, no any skin disease.
hmm hmm hmm. Okay okay okay. Ventilation के लिए
और हर एक तार में किसी की उंगली के स्पर्श का, नाम स्मरण का एक एहसास अलग रहता है।
रहता है.
तो खादी यूनिक
वो प्यार से भी बनाया होता है.
जी।
<laughs> ठीक है, आपका नाम?
लता,
अच्छा, तो आप ये यहाँ पे यही सब.
हाँ, I am communicator.
Okay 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 okay. और यहाँ पे ये जो पोर्शन है, अभी ये जो घर है जहाँ गांधी जी कहाँ रहते थे, वो वाला कौन सा घर है?
गांधी जी कहते थे कि ये बहुत बड़ा महल बना दिया है, गरीब लोगों को ऐसा मकान नसीब नहीं होता है, हम ऐसे घर में रहने का हक नहीं है।
हाँ हाँ.
तो हमेशा बाहर ही सोते थे, 365 दिन बाहर ही सोते थे।
यहाँ ये वाला है. अच्छा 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 अच्छा.
इस घर का नाम हृदय कुंज है। ये घर 107 साल पुराना घर है, 107।
107 साल पुराना.
गांधी जी यहाँ 12 वर्ष, 1918 से 1930 तक।
हम्म हम्म हम्म.
और नमक का सत्याग्रह, दांडी यात्रा यहाँ से शुरुआत।
शुरुआत हुई थी.
61 साल की आयु के गांधी जी 241 माइल पैदल चले थे और तब उन्होंने शपथ ले लिया था कि जब तक स्वराज नहीं मिलेगा लौट के नहीं आएंगे।
हाँ. नहीं आएंगे.
तो गांधी जी वापस,
यहाँ नहीं आए तो वहीं पे थे, दांडी में.
तो ये 15, हाँ, दांडी में नहीं रहे।
ओके. हाँ
दांडी में तो उन्होंने दरिया में से पानी लेके खड्डा करके कैसे प्रोसेस होती है नमक बनाने की।
हाँ, पानी, नमक. हम्म हम्म
उसके बाद एक वाइसरॉय को खत भी लिखा, पहले भी लिखा था दांडी यात्रा से पहले कि हम नमक का आंदोलन करने वाले हैं, तो वाइसरॉय ने इग्नोर किया।
हम्म हम्म
फिर जब गांधी जी ने दूसरा खत लिखा वाइसरॉय को कि नमक रिफाइंड फैक्ट्री है उसमें हम हल्ला बोलने वाले हैं, उसी रात को उनको अरेस्ट किया।
हम्म. अच्छा.
वो था धरासना सत्याग्रह, 60,000 लोग अरेस्ट हुए, 60,000 पीपल।
हाँ. अरे बाप रे. हम्म हम्म हम्म
तो ये बहुत बड़ी बात हुई।
हम्म हम्म
और बाद में गांधी जी तो वापस नहीं आए, महाराष्ट्र का वर्धा का सेवाग्राम आश्रम में रहे।
हम्म हम्म हम्म, हम्म.
ठीक है, thank you. आपसे बात करके बहुत अच्छा लगा.
धन्यवाद, मुझे भी।
और ये जो रुई से जो हम धागा बनाते हैं वो मैंने पहली बार देखा, ऐसे प्रोसेस होता है. बहुत कुछ सीखने को मिला. इथे कोणतीही सोन्याची खुर्ची नाही, कोणतेही वैभव नाही, फक्त एक खादीचा कपडा, एक चरखा आणि एक अंतहीन विश्वास की बदल शस्त्रांनी नाही तर सत्याने घडतो. त्या छोट्या मेजावर जिथे ते दररोज पत्र लिहायचे, जगभरातून आलेल्या लोकांचे उत्तर द्यायची आणि मग शांतपणे आपल्या प्रार्थनेत गुंतायचे. आणि या छोट्याशा खोलीतून गांधीजींनी उभारलं एक महासागरासारखं आंदोलन, जिथे प्रत्येक थेंब म्हणजे माणसाचं अंतरात्मा होतं. आपण इथे उभं राहिल्यावर जाणवतं, ही केवळ जागा नाही, हे एक स्पंदन आहे शांतीचा, तत्वांचा आणि आत्म्याच्या शक्तीचा.
हाँ हाँ.
अब कॉटन जो बड़े पैमाने में होता था, घासड़ी की घासड़ी भर भर के स्टीमर से मुफ्त मुफ्त के दाम में, किसानों को तो कोई दाम नहीं मिलता था कॉटन का, मुफ्त के दाम में वो खरीद के विदेश भिजवा देते थे।
हाँ.
तो क्लीनिंग का काम विदेश में होता था, तो वहाँ रोजगारी मिल रही थी, यहाँ इतने बेरोजगार हैं फिर भी।
यहाँ नहीं.
और फिर वो जो आता था यहाँ हम आयात करते थे, तगड़े दाम लेते थे अंग्रेज लोग।
हम्म.
तो हाँ, गांधी जी कह रहे हैं कि हम तो गरीब हैं, हम और भी, we are poor, we become poor. ये सिलसिला चालू रहा तो हम बहुत गरीब हो जाएंगे, क्योंकि खेती एक जरिया थी हमारे
और कुछ?
हम्म.
देश में और उसमें किसानों को इस तरह से वो लोग इस्तेमाल कर रहे थे। तो गांधी जी ने सोचा कि ये गलत हो रहा है, तो उससे कैसे लोगों को निकाले, तो इन्होंने ये चरखा।
ओके, ये चालू किया है.
चालू कल.
पहले गांधी जी वीविंग का काम शुरू किया, वीविंग से फिर पता चला कि पहले तो धागा बनाना पड़ेगा।
<laughs>
तो फिर वो उन्होंने आत्मकथा में 2 चैप्टर लिखे ऑटोबायोग्राफी में, Birth of Khadi and at last I found my lost friend charkha,
हाँ, okay. hmm. okay. okay, चल.
okay.
मिला करके एक पूरा चैप्टर लिखा है। और उससे पहले खादी का जन्म, ऐसे आत्मकथा में 2 चैप्टर चरखे के बारे में है।
अच्छा, दो चीज़ें के बारे में. Thank you. ग्रंथालय आणि संग्रह. हे फक्त ग्रंथालय नाही, हे एक विचारांचं हृदय आहे, एक युगाचा श्वास आणि एक माणसाचा सत्याचा ठास. ज्या क्षणी आपण या दरवाजातून आत येऊन पाऊल ठेवतो, त्या क्षणी वेळ थांबतो. भिंती जणू काही सांगून पाहत आहेत. प्रत्येक फ्रेममधून, प्रत्येक वास्तूमधून एखादा निनाद ऐकू येतो, मी इथे होतो आणि अजूनही आहे. इथे ठेवलेले आहेत गांधीजींचे हजारो पत्रांचा साठा. प्रत्येक अक्षरात एक भाव, एक निर्णय, एक आंदोलनाचा बीज. त्या पत्रावरून अजूनही उठणारा साईचा वास तुला सांगतो, शब्द शब्द जेव्हा सत्यासाठी लिहिले जातात तेव्हा ते अमर होतात. इथे बापूंचे हजारो छायाचित्र आहेत, गांधीजींचे हसणारे चेहरे, शांत नजर आणि चरख्यावर फिरणारे हात. हे छायाचित्र बघताना आपल्याला समजतं की ही फक्त छायाचित्र नाहीत, ही एक क्रांतीची क्षणचित्र आहे जी अजूनही जिवंत आहेत. हे संग्रहालय म्हणजे स्मृतीचं घर आहे, पण आत्म्याचं मंदिरही आहे. कारण इथून बाहेर पडताना आपण फक्त इतिहास पाहून येत नाही, आपण त्यांचे ओझे घेऊन निघतो आणि कदाचित थोडंसं बदलूनही.
हे आहे मगन निवास. नाव जरी साधं असलं तरी त्याच्या भिंतीत एक माणसाचं निशब्द योगदान घुमतं. मगनलाल Gandhi, बापूंचा सखा, पण त्यांच्या प्रत्येक कल्पनेचा निशब्द वास्तुकार. त्यांनी बांधलेली ही झोपडी म्हणजेच फक्त विटा चिखलात घर नव्हे, तर एक विचारांचं धाम, जिथे प्रत्येक ईट बोलतं, मी सत्यासाठी उभा आहे. बापूंसाठी तो होता सावलीसारखा. जिथे प्रकाश बापूंचा होता तिथे दिशा ठरवणारा हात मगनलालचा होता. इथे उभं राहिलं की जाणवतं, इतिहास लिहिला गेला नाही, तो घडवला गेला या माणसाच्या हाताने, या निवासाच्या भिंतींनी.
कसं वाटलं?
हा, आपण पुस्तकात वाचतो किंवा लहानपणापासून आपण जे हिस्ट्री वाचतो आणि त्यानंतर थोडे मोठे होत असतो आणि जरा इकडच्या तिकडच्या गोष्टी ऐकतो, हा, मग आपल्याला काही गोष्टींबद्दल हेट वाटायला लागतं, काही गोष्टींबद्दल हे वाटायला लागतं.
हा.
पण अक्षरशः त्या जागी येऊन जर त्यांचं जे कार्य आपण अनुभवलं ना, मग खरी त्यांची जी हे असते ना किंमत किंवा त्यांची जी व्हॅल्यूज असतात, ती कुठली व्हॅल्यूज आपण चल मान्य करतो की काय सगळंच 100% हे नसेल, बरोबर असेल किंवा 100% चुकीचं असेल, पण जे राईट गोष्टी आहेत ते आपण ऍक्सेप्ट करून त्याच्यावर जर अभ्यास केला की नाही यार हे खरंच, आणि त्यावेळेची जी परिस्थिती असेल ती आपल्याला माहित नाहीये किती स्ट्रगल केला असेल किंवा नसेल केला की काय असेल असू दे, पण जेन्युइनली मला असं वाटतं इकडे आल्यानंतर की भाई एक माणसाने स्टँड घेतला देशासाठी, एक माणसं आहे, असे बरेचसे माणसं आहेत, पण लोकांची जी पॉप्युलरिटी, त्यांची जी लोकांमध्ये पॉप्युलरिटी वाढली ती काहीतरी वेगळीच असल्याशिवाय वाढणार नाही.
बरोबर.
तुला काय वाटतं?
मला पण तेच वाटतं की बेसिकली जसं मी बोलतोय की बापूंबद्दल बऱ्याच गोष्टी वेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी लिहिलेल्या आहेत पुस्तकांमध्ये.
हम्म. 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 हम्म.
जसं तू पण मगाशी सांगत होतास की ज्यांना खरा पुस्तकी अभ्यास असेल बापूंच्या जीवनशैलीबद्दल तर ते त्यांच्याबद्दल जास्त ओळखत असतील त्यांना, राईट?
हम्म. बद्दल.
आणि त्याच्यामध्ये पण प्रत्येकाने वेगवेगळ्या पुस्तकं लिहिली असतील वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी.
हम्म.
बट मला काय म्हणायचंय, जसं मगाशी लता ताईंबरोबर जेव्हा बोलत होतो तू पण, तर त्यांनी पण तेच सांगितलं की त्यांनी ना इनडायरेक्टली ना बऱ्याच गोष्टी आणि शिकवण आपल्याला भरपूर दिल्या आहेत.
हा. हम्म. केलंय.
कारण की त्यांची जी इमेज आहे ना ती एक वेगळ्या प्रकारची, एक बोलतात ना एक गुड बॉय वाली इमेज आपण बोलू शकतो, जी आपल्या समाजामध्ये त्यांनी इनडायरेक्टली पसरवली आहे.
हा. हा.
म्हणजे कुठलीही गोष्ट अहिंसा, आणि कुठलाही व्हायलन्सच्या विरुद्ध असणारे व्यक्ती आणि बऱ्याच काही क्वालिटीज त्यांच्यामध्ये इनडायरेक्टली आपण घेऊ शकतो. म्हणजे महापुरुषांमध्ये बऱ्याच गोष्टी, प्रत्येक माणूस काय परफेक्ट नसतो.
बरोबर.
त्यांनी आज त्यांचं जे स्थान निर्माण केलेलं आहे त्यामध्ये असं बोलू शकतो की थोडक्यात की बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
सो बघ ना, माणसाच्या प्रवृत्तीमध्ये राग आहे. आता व्हायलन्स हा त्याच्या माणूस जेव्हापासून जेवण शोधायला लागला तेव्हापासून त्या डोक्यात राग आहे. पण तो रागाला कसा कंट्रोल करायचा किंवा कुठली गोष्ट आपल्या मनाप्रमाणे कंट्रोल केली पाहिजे हे आपल्याला शिकायला मिळालं.
Right right.
आता आपले 3 दिवस थोडेफार असेच डिस्टर्बिंग गेले होते, बरोबर? इकडे काय करायचं काय नाही, आपण सगळे एकमेकांवर ओरडत होतो, हे होतं. पण इथे आल्यानंतर त्याला कसं कंट्रोल करून त्याला पॉझिटिव्ह मध्ये कसं कन्वर्ट करायचं हे आपल्याला इथे आल्यानंतर शिकायला मिळालं.
हो.
टाइम कमी होता, 2 तासच मिळाले. त्याच्यामध्ये आपण म्युझियम आणि बापूंचं जे घर होतं ते बघितलं. ते बघूनच एवढं शिकायला मिळालं की पुढच्या वेळेस आपण येऊ आणि बाकीचा जो परिसर आहे तो पण बघूया. खूप सुंदर आहेत, झाडं आहेत, पक्ष्यांची आवाज येत आहेत. आता आपण नदीकडे थोड्या वेळ जाऊया आणि बघूया आपल्याला अजून काय आहे तिथे बघायला मिळतं ते. कसं वाटतंय आश्रम बघून?
छान, मस्त, एकदम पीसफुल जागा आहे. नक्की या सर्वांनी बघा. दुपारनंतर या, संध्याकाळच्या टायमाला या, म्हणजे आरामात बघता येईल.
सो अक्षय, तू काय बोलशील?
मी मगाशी बोललोच व्हिडिओमध्ये. सो खूप शांत वाटतंय. म्हणजे लिटरली मी जेव्हा इकडे आलो त्यानंतर जशी हवा, हवेमध्येच काहीतरी असं मला असं रिदमॅटिक वाटतंय, मला ऑटोमॅटिकली ते गाणं कानावरती ते गाणं पडलं की वैष्णव जन तो तेने कहिये, असं ते गाणं म्हणजे असं सगळं बापूंबद्दल.
एक्झॅक्टली, बापूंबद्दलच. हा, खूप छान, खूप छान वातावरण आहे, खूप छान स्वच्छता आहे, खूप छान निसर्ग इथे मेंटेन केलेला आहे.
हा.
तर नक्की साबरमती आश्रमला व्हिजिट करा आणि बापूंबद्दल तुम्हाला अजून जास्त इन्फॉर्मेशन मिळेल.